नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण आलो आहोत मंचर या ठिकाणी. डॉक्टर अमोल कोल्हेंचा मंचर या ठिकाणी जनता दरबार आहे आणि या जनता दरबारात अ, नक्की लोक काय काय समस्या घेऊन आल्यात आणि मागील पाच वर्षात हा जनता दरबार का झाला नाही याबाबत आज आपण आढावा घेणार आहोत. अ, काही लोक आहेत आपल्या समोर, आपण त्यांच्याशी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल? माझा एकच प्रश्न आहे तुम्हाला की अ, मागील पाच वर्षात डॉक्टर अमोल कोल्हेंनी जनता दरबार का घेतला नाही?
खर तर अ, मागील पाच वर्षात परिस्थिती अशी होती, अमोल अ, दादा कोल्हे खासदार झाले त्यावेळेस परिस्थिती पाच आमदार त्यांचे आपल्या तालुक्यातले विधानसभा अध्यक्ष नामदार दिलीप वळसे पाटील व इतर तालुक्याचे पाच सहा आमदार असताना अमोल कोल्हे साहेब निवडून आले. आणि आज परिस्थिती अशी आहे का फक्त शरदचंद्र पवार पक्षाचा एकच आमदार पवार साहेब आहेत आणि बाकी पाचही आमदार त्यांच्या विरोधातले असताना सुद्धा अमोलदादा कोल्हे प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत. खरं तर गेले पाच वर्षामध्ये असे जनता दरबार घेऊन सर्वसामान्य लोकांच्या समस्या ऐकण्याची खूप त्यांची इच्छा होती. लोक त्यांच्याकडे जायची आणि क- का- कोल्हे साहेब तुम्ही असे असे कार्यक्रमाला या वगैरे, पण ऐन टायमाला कार्यक्रम कॅन्सल व्हायचे. म्हणजे अमोल दादा कोल्हे यांना कोण अडवत होतं हे सर्वसामान्य लोकांना आता एवढंच कळलेलं आहे.
काय वाटतं, कोण अडवत होतं डॉक्टर अमोल कोल्हेंना जनता दरबार घेण्यापासून?
साहजिकच आहे, या आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते जे आहेत तेच त्यांचे कार्यक्रम कॅन्सल करत असेल. कारण का का अमोलदादा कोल्हेंनी जर सर्वसामान्यांचे प्रश्न ऐकले केले तर त्यांचं महत्व कमी असं त्यांना वाटतं. दुसरं एक मला सांगायचं, या तालुक्यात जशा घोड्या गावागावामध्ये ग्रामसभा होतात लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी, तसेच तालुक्याची पण आमसभा असते. बऱ्याच जणांना माहित नाही, पण त्या आमसभा तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत आमदार साहेब यांनी आमसभा घेऊन सगळ्या तालुक्यातल्या लोकांच्या समस्या ऐकायच्या असतात. पण गेले पंधरा वर्ष ही आमसभा तालुक्यात पंधरा काय जास्त वर्ष झाली आमसभा होत नाही. आणि तुम्ही पण एक तर समस्या मांडून लोकांच्या ऐकण्यासाठी जनता दरबार पण घेत नाही आणि आमसभा घेत नाही. आता जर अमोल कोल्हे साहेब जनता दरबार घेत असेल त्यांना अडवलं जात होतं, पण आज एकदम पूर्ण मोकळी अमोलदादा कोल्हेंना आज जनता दरबार गेले चार तास आम्ही इथं थांबून आहे. तालुक्यातले इतर तालुक्यातले इतके लोक येऊन सर्वसामान्य लोक त्यांना प्रश्नांची आपली सांगतात आणि त्यांचे सोडवणूक लगेच करतात.
म्हणजे तो तुम्हाला आता असं म्हणायचंय का अ, अ, वळसे पाटलांमुळे जनता दरबार होत नव्हता किंवा वळसे पाटील अमोल कोल्हेंना जन- जनता दरबार घेऊ देत नव्हते असं बोलायचंय का तुम्हाला?
मला काय म्हणायचं, याचा अर्थ एकच आहे, कारण का ही पहिली जबाबदारी गेले तीस वर्ष आपले वळसे पाटील इथं प्रतिनिधी आहेत, तर त्यांनी असे जनता दरबार घ्यायला पाहिजे होते ना.
बरोबर. मग ते स्वतः यायचे नाही, जर खासदार घेत असेल तर त्यांना घेऊन द्यायचे नाही, अशी चर्चा आहे सगळीकडे आणि ती खरी वाटते मला. कारण का आज मन मोकळ्याप्रमाणे जनता दरबार अमोलदादा कोल्हे घेतात, हे पहा तुम्हाला दिसतं ते चित्र. काय
कसा प्रतिसाद आहे जनता दरबारला?
जनता दरबारला चांगला प्रस- प्रतिसाद आहे. अं, प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी ऑफिसमध्ये गेल्यानंतर कधीच सर्वसामान्य जनतेची कामं करत नाहीत. आज खासदार साहेबांनी हा जनता दरबार घेतल्यामुळे हे अधिकारी इथे आलेले आहेत. अशी आशा आहे की सर्वसामान्य जनतेची कामं होतील.
सर्वसामान्य जनतेची कामं होती. काय काय कामं झाली तुमची? काय कामं घेऊन आले होते?
आम्ही गोरेगावच्या बऱ्याचशा समस्या घेऊन आलो होतो, त्याचे निवेदन आम्ही खासदार साहेबांना दिले आहे.
ती कामं मंजूर केली का खासदार साहेबांनी?
नाही, निवेदन दिले आम्ही आता ते.
दिले, निवेदन दिले.
एक मिनिट मी सांगतो. हे जे वरण होते ना, अमोल कोल्हे साहेब आले नाही तालुक्यामध्ये, फिरले नाही, निधी दिले नाही, हे साफ चुकीचे, त्यांनी वेळ दिला नाही हे मान्य आहे. जरी खासदार साहेब पाच वर्षात काही ठिकाणी गेले नसतील तर त्यांचा निधी शंभर टक्के आम्हाला घोडेगावला तर आम्हाला चाळीस ते पन्नास लाख रुपयाचा निधी घंटागाडी वगैरे आम्हाला दिलेला आहे. म्हणजे जरी खासदार नाही आले त्यांचा निधी तर आलाय ना. पण आता इथून पुढे आम्ही ह्या समस्या घेऊन समस्या किंवा काय विकास निधीचं अमोल कोल्हे साहेबांना आम्ही घोडेगावच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.
काय काम घेऊन आले तुम्ही?
एक प्रमुख तुम्हाला सांगतो, आम आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा कुठं नाहीये. बरेच जणांची बरेच वर्ष मागणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक हवं. त्यासाठी माझं तर असं म्हणणं आहे, या केंद्र शासनाचा जो निधी आहे तर सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, तर त्या निधीमार्फत आंबेगाव तालुक्यात घोडेगाव या ठिकाणी शासकीय जागेत एक मोठं भवन, सामाजिक न्याय भवन व्हावं. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, परत बिरसा मुंडा, परत सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे यांचं या भवनामध्ये पूर्णाकृती पुतळे उभे रा उभे करावेत, जेणेकरून तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला एखादा जर कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी ते होईल. ही प्रमुख मागणी रखडलेली या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी ही सोडवलेली नाही, ते डॉक्टर अमोल दादा कोल्हे नक्की सोडतील आम्हाला अशी आशा आहे. आणि त्याचप्रमाणे घोडेगावचे घनकचरा प्रश्न असो आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे त्या घोडे मंचर ते भीमाशंकर जवळजवळ पन्नास किलोमीटर अंतर आहे. त्या पन्नास किलोमीटर अंतर असल्याने देशभरातून लाखो नागरिक येतात, रोज हजारो नागरिक येतात, त्या संगती त्याबरोबर महिला पण भाविक असतात. तर आम्ही पाहतो या रस्त्यावर एकही मोठं सुलभ शौचालय नाहीये, महिलांना किती त्रास होतो. ही प्रमुख मागणी ही पण आहे, ही पण अमोलदादा कोल्हे सांगते. प्रत्येक एक दहा किलोमीटर किमान दहा किलोमीटर एक सुसज्ज सुलभ शौचालय जेणेकरून महिलांना वगैरे उघड्यावर बसण्याची वेळ येणार नाही. आणि त्याचबरोबर आमच्या घोडेगावचा घनकचरा प्रश्न आहे, असे बरेचसे प्रश्न आहेत ते सोडवा. आणि दुसरं एक महत्वाचं, आम्ही कोल्हे साहेबांना एक सगळ्यात विनंती केली, आता हा जनता दरबार जो मंचरला घेतलाय तर मंचरपासून पश्चिम भागामध्ये जवळजवळ निम्मा तालुका येतो. मग पंचायत समिती हॉलमध्ये आमच्या घोडेगाव म्हणजे घोडेगावचा बाजार ज्या दिवस शुक्रवारी असतो, तर आम्ही यांना विनंती केलेली आहे पंचायत समिती हॉलमध्ये आपण असंच अ, आले एक शुक्रवार, एक महिन्यातून एक दिवस, तर प- पश्चिम पट्ट्यामध्ये जवळजवळ निम्मा तालुक्यातले लोक घोडेगावला येतात. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना सूचना देण्यासाठी एकदम अ, चांगली व्यवस्था करते. तेच अमोल कोल्हे दादांनी ते मनावर घेतीलच, आम्हाला ही खात्री, म्हणजे सगळे प्रश्न सोडतील.
अ, घोडेगाव या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शुक्रवारी द- जनता दरबार घ्यावा अशी अ, असं म्हणणं आहे.